नमस्कार श्रोतांनो, MASHAL चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण बघू शकता, काल आपल्या अ, शरद पाटील साहेबांनी अ, कोंडगाव विक्रमा तालुक्यातील या या ठिकाणी जाऊन एक बिनापरवाने उत्खनन चालू होते आणि ती उत्खनन च्या बात बातमी लावलेली आहे आणि त्याचा इन्फॅर म्हणून आज मात्र काल अ, लगेचच इन्फॅर म्हणून काल अ, लगेचच बातमी टाकल्यानंतर लगेचच अ, जे F D C M या कार्यालयांनी लगेच कारवाई केलेली आहे. आपण बघू शकता, इथे मोठ्या प्रमाणामध्ये उत्खनन चालू होतं आणि हे उत्खनन करून अ, कुठेतरी मुंबई बडोदा हायवे ह्या ठिकाणी अ, घेऊन जात असताना ह्या कार्यालयाने का कारवाई केलेली आहे. अशा पाच हायवा आहेत आणि ह्या पा हायवा मात्र अ, आज कासा ह्या ठिकाणी अ, ते जमा केलेले आहेत आणि आज हा पाच हायवा जमा केलेला आहेत, परंतु असे शेकडो अ, वाहनं हे बिनापरवाने वा वाहतूक चालू आहे. याच्याकडे कारवाई होईल का हे पण बाब बघण्याची गोष्ट आहे. पुढील तपास हे कार्यालय अ, करत आहे आणि ह्या पाच हायवामध्ये अ, जेवढा काय मा- माल आहे किंवा माती आहे हा जमा केलेली आहे आणि पुन्हा पाच हायवा हा जमा करून त्यांच्यावर पुढील का तपास करून लवकरात लवकर कारवाई होईल असं आश्वासित केलेलं आहे. आणि मात्र इथे तु- कुठेतरी ठेकेदार आणि अ, अ, ब- शेतकरी आणि याच्यामध्ये कुठेतरी सावळा गोंधळ दि- होताना दिसतोय, कारण का यांची रॉयल्टी का भरत नाही याच्याकडे पण पाहिजे लक्ष दिले पाहिजे. ही कारवाई आज आजच नको तर ही दररोज झाली पाहिजे, कारण का पालघर जिल्ह्यामध्ये मुंबई बडोदा हायवे हा खूप मोठ्या प्रमाणात ते उत्खनन करून ही उत्खनन करून ती माती मुरुम घेऊन जातात. याच्याकडे मा मात्र कुठेतरी कारवाई करताना दिसत नाही. आणि आज मात्र शरद पाटील साहेबांनी जो व्हिडिओ अ, बनवून बातमी प्रकाशित केली आणि त्यानंतर ही कारवाई केलेली आहे, ही खूप अ, मोठी गोष्ट आहे. कारण का जर ह्या आम्ही जर डोळेसमोर आणून दिलं नसतं तर मात्र इथे कुठेतरी अ, अ, लागेबांधे असल्याचे चिन्ह दिसून येत आहे. आणि हा हायवे गेले एक वर्ष झालं आहे हा काम चालू आहे, मग तिच्या अगोदर ही अशी कारवाई का केली नाही? जेव्हा आमच्या चॅनलनी ही बातमी प्रकाशित केल्यानंतर ही अ, कारवाई करतात, ही कुठेतरी सावळा गोंधळ मला दिसतोय. MASHAL नेटवर्कसाठी संदीप राऊत, धन्यवाद.
ना त्याचा बाप कलेवाला होता ना चंदूचा. हा, त्याचे वडील कलेवाले, पूर्वी कासातले घारपुराच्या हॉटेल बसायचे. हा, त्याचा बाप चंदू.